नमस्कार मंडळी, राम राम. मी स्वाती, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या M H fourteen news चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी नारायणगाव येथे आभार सभा आयोजित केली होती. त्याप्रसंगी धावती भेट म्हणून डुंबरवाडी येथे आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आले. त्याप्रसंगी स्वागत करताना डुंबरवाडीचे ज्येष्ठ नागरिक गोविंद ज्ञानेश्वर डुंबरे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याप्रसंगी डुंबरवाडीचे सरपंच सौ शीतलताई गोरे व माजी सरपंच तानाजी मामा डुंबरे तसेच डुंबरवाडी गावचे पोलीस पाटील किरण भाऊ भोर, प्रवीण डुंबरे, विक्रम डुंबरे, दीपक हुलवळे, अनिल डुंबरे, प्रशांत आरोटे, ओम आशिष डुंबरे व टोल नाक्याचे मॅनेजर कमाल रेद्धी या सर्वांनीही उपमुख्यमंत्री साहेब यांचे जोरदार स्वागत केले. त्यानंतर शेजारील गावातील खामुंडी या ठिकाणी श्री काळभैरवनाथ मंदिरास सदिच्छा भेट दिली. यावेळी गावातील सर्व ट्रस्टी सदस्य व ग्रामस्थांनी सनई चौघड्यांच्या व फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले व त्यानंतर उपमुख्यमंत्री यांनी श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेऊन ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बातमीचा आढावा घेतलाय आपले पत्रकार मनोज बिडवे यांनी.
ए बाहेर थांबा रे, बाहेर थांबा, ए बाहेर थांबा.
हा व्हिडिओ सीसीटीव्ही काढता येईल.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
eknathshinde साहेबांचा.
शिंदे साहेब आगे बढ़ो, शिंदे साहेब आगे बढ़ो.
सरक सरक.